मारून टाकतील. त्याच्यामध्ये कदाचित माझा काल पण असेल. मग ती काय करायची, वेगवेगळ्या गावामध्ये जायची आणि लहान मुलांना पकडून मारून टाकायची. अशी असंख्य तिने बाळांना मारलं. त्याच्यानंतर मग ती वृंदावनामध्ये आली. तिथे चर्चा चालू लागली की अं, अं, नंद महाराज आणि यशोदेचा पुत्र एकदम अद्भुत आहे, हा एकदम सर्व शक्तिमान आहे, सर्व आकर्षित आहे, दिसायला खूप सुंदर आहे. मग तिच्या मनामध्ये आलं की कदाचित हाच तर असेल कंसाचा काल. मग तिने काय केलं, एक झाडाच्या मागे लपून बघू लागली आणि तिला विचार केला तिने का जर मी अशा राक्षसीच्या रूपामध्ये जर गेले तर कदाचित मला लोक ओळखतील आणि पळवून लावतील. मग तिने काय केलं, एक सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं, स- जशी की वैकुंठातील लक्ष्मी, असं वर्णन आहे की वैकुंठाची लक्ष्मी कशी असते तसं तिने म्हणजे हातामध्ये कमळ, सुंदर नयन, चांगले वस्त्र, हा ज्वेलरी, असा भरपूर सुंदर असा अं, शृंगार केलेली लेडीज ती बनून वृंदावनामध्ये प्रवेश केला आणि विचारलं की नंद महाराजांचं घर कुठे आहे. मग सगळ्यांना असं वाटलं का अरे कदाचित स्वर्गातून देवी तर नसेल आलेली आपल्या कृष्णाला आशीर्वाद देण्यासाठी. तर ती म्हणते यस, मी कृष्णाला आशीर्वाद देण्यासाठी स्वर्गातून आलेले, देवी देवतांनी मला पाठवलेले. तर सगळ्यांनी दाखवलं हा कृष्णाचं घर. मग गेली आणि कृष्णा पाळण्यामध्ये झोपलेले. मग ते म्हटले की मी आता या तुमच्या कृष्णाला स्तनपान करवते, दूध पि पियायला देते, तो अजून सर्व शक्तिमान होईल. ठीक आहे. असं केल्यानंतर पण ती काय की ती एवढी क्रूर वृत्तीची होती, तिने काय केलेलं, आपल्या स्तनांना एक कालकूट नावाचं विष लावून आलेली, एक स्नेक, एक सापाचं विष लावून आलेली, कालकूट नावाचं. त्या विषाचं नाव काय?
कालकूट.
कालकूट. त्या विषाचं असं वर्णन आहे की एखादा पक्षी त्याची अशी वाफ तरी आली, अशी नाकामध्ये गेली तरी माणूस बेशुद्ध पडायचा, एवढं भयानक ते विष होतं. मग ती लावून आलेली आपल्या स्तनांना आणि कृष्णाला दूध पाजू लागली. आता कृष्णाने काय केलं की आपल्या आता तिने कृष्णाला कुठल्या स्वरूपात बघितलं, पुत्र स्वरूपात. आणि म्हणजे पुत्र याचा अर्थ ती कोण झाली, कृष्णाची आई. म्हणजे कृष्णाच्या अँगलमध्ये ती आई एक मातेचं स्थान दिलं ना, पुतना म्हणजे एक माताच आहे ते. मग तिच्याकडनं दूध पिऊन घेतले आणि विष पण पिले भगवंत, आणि नंतर मग तिचे प्राण खेचायला लागले. आणि मग ती रिअल जे तिच्या अवतारामध्ये आली, अस्तित्वात आली पुतणेच्या. आणि नंतर मग ती पळू लागली हा, आणि सगळ्यांना म्हणू लागली वाचवा मला, वाचवा मला, या लहान बाळाने माझा जीव, माझा श्वास खेचायला लावलाय. आणि ती करत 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 अशा रिअल रूपामध्ये आली आणि ती पडली. पडल्यानंतर जोरदार आवाज आला. आता समजा एखादं झाड जर कोसळलं तर आपल्या आजूबाजूला आवाज येतात. मग तसं सगळं ब्रजवासी जे आहेत वृंदावनामधले सगळे ब्रजवासी, काय झालं काय झालं बघा बघता तर एवढी मोठी राक्षसी आणि कृष्ण तिच्या अंगावर. मग पटकन जाऊन कृष्णाला वाचवलं आणि नंतर मग भगवंताचा अभिषेक केला. का तर त्या राक्षसीचा स्पर्श भगवान कृष्णाला झालेला, म्हणून तिने काय केलं, सगळ्यांनी भगवंताचा पंचगव्यामधून अभिषेक केला. आता पंचगव्य म्हणजे काय, गायीपासून म्हण, गाईचं शेण, घी, दूध, दही आणि मध असं पंचगव्यापासून भगवंताचा अभिषेक केला आणि भगवंताची आंघोळ केली. याच्यावरून आपण दोन गोष्टी पाहू शकतो की आईच्या एक भगवंतांनी तिचं दूध पण पेलं आणि गाईचं किती महत्व आहे, म्हणजे भगवंताला गाय किती प्रिय आहे की अपवित्र गोष्टी जर घडल्या तर तिथे पवित्र कोण करतंय? आपली गाय. तर हे आपण पाहू शकतो.
क्या बात है. हरे कृष्णा.
ठीक आहे, हरे कृष्णा. तर अशा प्रकारे तिथे पुतनाचा वध करण्यात आला आणि नंतर पुतना बोलली, मैं पुतना हो पुतना. <laughs> अशीच असायची.
<laughs>
चला. <laughs>